माजी खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्याला तासगाव कवटेमका तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद तासगाव येथे झालेला माजी खासदार संजय काका पाटील यांचा कार्यकर्ता संवाद मेळावा हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला यावेळी सत्तर ते ऐंशी कार्यकर्त्यांनी आपले विचार मांडले यावेळी काका हाच आपला पक्ष असा निर्धार कार्यकर्त्यांनी केला संजय काका तुम मागे बडो हम तुमारे साथ है या घोषणा देत कार्यकर्त्यांनी परय सर्दना सोडला यावेळी संजय काकांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं ते म्हणाले पक्ष पार्टी झेंडा याच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही आता निवडणुकीच्या तयारीला लागा कार्यकर्ता हा माझा पक्ष आहे असं ते यावेळी परिषद ते जिल्हा परिषद त्याच्या आधी मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो तो प्रचंड केला आणि शंकरराव चव्हाणांनी प्रधानमंत्र्यांपर्यंत तक्रारी करून आपल्याला ते पद दिलं होतं तो दोन महिन्याच्या आत या तालुक्यातल्या जनतेसाठी युवक काँग्रेसचं अध्यक्षपद सोडलं आणि विकास आघाडीच्या माध्यमातून आपण सुनील भाऊ माझ्या माहितीप्रमाणे पाच हजार मताच जिल्हा परिषद मध्ये आपण राहिलं जे पन्नास हजाराचं उत्तर ते पाच हजार नव्या तास आम्ही इलेक्शन केली बत्तीसशे मतावर आला म्हणजे सोळाशे मताचा फरक राहिला दोन हजार चौक चार साली चव्वेचाळीसशे मताचा फरक राहिला आताचा फरक का कशासाठी कुणी केला पुन्हा आक्षेप आहे मग रमेश कुळेकर त्यांची आई सरपंच आहेत आयवाडीच्या देवस्थानाचं गाव आहे ते सांगितलं आम्ही पुजारी कवटेनगर तालुक्यामध्ये धक्कल जी गाव आहे त्या गावाला जाणारा टीमू योजनेचं मध्ये किती वर्ष काम पेंटिंग पडलं होत भांदूरगडचा बहुदा पास झाला <laughs> बहुद्याच्या दे पास करून त्या असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दर दे देऊन ती कामं करण्यात आणि आता पहिल्यांदा आणलं ते दाब्याच्या ओढ्यात आहे का सोशल मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल किंवा आमच्याकडच्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल कधी सांगितलं नाही की मी केलं मी केलं म्हणे तर त्या दिवशी मला गर्व आला दर्प आला पण आला तो येता कामा नाही या लोकांनी मला हे बळ दिलंय त्यांच्यासाठी काम करणं माझं कर्तव्य आहे हे समजून घेऊ लावता तू म्हणालास एकदा हजारो लोकांनी सांगितलं त्या पण केलेल्या कामांची नाणं दुसरे वाढवत आहे मी माझं कर्तव्य म्हणतं की हे काम अग लोकांनी खबदार केलं मला याच्यात ते मुख्यमंत्री आहेत मंत्री आहेत मला मदत करताय तालुकचार कसासाठी ते आपलं कर्तव्य म्हणून केलं काय नॅशनल हायवेची काय झाली ताकारी टेपू म्हशाख सात सात आठ आठ हजार कोटीच्या आपण या सगळ्या भूमिका घेतल्या आणि त्याला मान्यता घेतली पैसे आणले राज्या पुढे अडचण होती केंद्रांना पैसे आणले दोन हजार एक्यान्व कोटी पहिल्यांदा पैसे आला पर्यंत पाणी मागणी त्याच्या अधिकारी मंडळींनी निश्चित काम केलं हे नाकारत नाही पण योजना पूर्ण करून येताना ज्या काय अविशेषाच्या मागणी होत्या त्या अडचणीच्या होत्या त्याला मार्ग काढले त्यानंतर फडणवीसांनी काळात कृष्ण खरंचही उप दिलं होतं दोन्ही गोष्टीचा समन्वय ठेवला वरून पैसे आणले आणि या सगळ्या बाबी पूर्ण केल्या त्याचा अभिमान माझ्या मनामध्ये आजकालची परिस्थिती आपण पाहतो कोण कुणावर बोलतोय काय चाललंय कुणाला कुणाचं चालले नाही काय या सगळ्या अवस्थेमध्ये माझ्यासारख्या मनाची निश्चितपणाने दुसमन होतो पण मी तुम्हाला आज शब्द देतो तुम्ही जे म्हणताय ना तुम्हाला पक्ष म्हणून आम्ही काम करतोय म्हणत ते धोरण मी आज तुम्हाला शब्द देतो कार्यकर्ता हा माझा पक्ष आहे त्या पक्षाचा आपण काम करू नाहीतर आपली विकास आघाडी आहे किती वर्षापूर्वी मग एक जाधव इथं बनते होते बैल मुली आपणारा आपला तासगावचा गावडे कुठे आहे तू विचारा मैल कुणी काम करत होता प्रत्येक मोर्चा राहत रा नाही आमच्या कौलग्याचे जाधव कुठे गेले आजारी कुठे गेले आपले मित्रे तुमचा जाधव कुठे गेले या सगळ्या बाबी आठवण आता त्यांची आठवण ठेवणारा मी करताय मला भय भीती कशाचीही नाही माझ कुणीही बिघडू शकत नाही मला खूप परमेश्वरानं तुमच्या पाठीशी जी तुमचं बळ आहे शक्ती आहे ती मला दिलेली आहे मला फिकीर नाही अहो जो जगण्या मरण्याला घाबरला नाही तो पुढाऱ्याला काय घाबरत ज्याला रस्त्यावर बसलेलं कोंबड्या उठत नाहीत त्याला सगळे ती चिंता करू नका आणि पोराची चिंता अजिबात नाही त्याच नशीब घेऊन जो जन्माला आला असेल त्याला क्लिअर सांगितलंय लोकांसाठी आयुष्य घालवायचं आहे मधल्या काळात त्याने एका गोष्टीचा उल्लेख केला कारखान्याच्या अडचणी होत्या कर्ज खूप झालं एवढ्या मोठ्या पदावर काम करत होतो हजारे कोटीची